ही कहाणी आहे जळगाव जिल्ह्यातल्या एरंडोल तालुक्यातील उमरे गावातील शेतकरी समाधान दयाराम पाटील यांची. फक्त पंधराशे लोकसंख्या असलेल्या या लहानशा गावातले हे शेतकरी आज अनेक शेतकऱ्यांसाठी प्रेरणास्थान बनलेत. एकेकाळी पाण्याच्या समस्येमुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले आणि त्यातूनच त्यांनी मनाशी खुणगाठ बांधली. आज त्यांच्या शेतीत तब्बल अकरा विहिरी आणि दहा ते अकरा बंधारे आहेत. शेती क्षेत्रात केलेले यशस्वी निरनिराळे प्रयोग यामुळे आज एक आदर्श शेतकरी म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. शेती क्षेत्रातील त्यांच्या या योगदानामुळेच त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने शेतीनिष्ठ पुरस्कार तसेच कृषीभूषण गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. कृषी क्षेत्राशी संबंधित शासनाच्या अनेक समित्यांवरही ते कार्यरत आहेत. पण हा प्रवास नेमका कसा झाला हेच आपण आपल्या गोष्ट शेतकऱ्याची या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.